नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य चतुर्थी, संकष्टी चतुर्थी. आज आपण श्री ज्ञानेश्वरांचाच एक अभंग पाहणार आहोत. मुक्तामाळा भव्यभूषणा श्रुती नेती गजानना, तुझी या अंगीच्या नाना भूषणा कोण वर्णी. प्रेमळ पुष्पे दुर्वांकुरणा आभास नयना अगम्य दर्शना, मुंगी मात्राची या प्राणा फरशधरा. सद्गुरु बोध प्रांजळा मोदक बोध कृपाळा, गौरी वंदना घननिळा मेघश्यामा. निवृत्ती गृहाची या महामंत्रा ज्ञानेश्वराचा करुणा करा, तुझी या अगोचर उपचारा काय वर्णू. कोणत्याही शुभकार्याला आरंभ करताना हिंदू धर्म परंपरेमध्ये कोणाही व्यक्तीला प्रथम गजाननाचीच आठवण होते, ज्याचे रूप पाहिले असता एकदम आगळे वेगळे, हत्तीच्या मुखाचा, स्थूल शरीराचा, हात चार हाताचा, एक दंत, विशाल उदर असलेला, हाती मोदक, पितांबर धारण केलेला आणि आशीर्वादासाठी वर उचललेला उजवा हात असा आमचा गजानन आम्हाला आमच्या श्रद्धेमुळे विलक्षण सुंदर आणि नयन मनोहर वाटतो. त्यामुळे त्याचे ते रूप आपण आपल्या डोळ्यात साठवतो, ते आपले सर्व सुख असते. ज्ञानेश्वरांना आवडलेल्या त्यांच्या चक्षुपुढे येणाऱ्या या गजाननाचे स्वरूप, वस्त्रालंकार, सुशोभित शरीर, अंगावरील दागिन्यांच्या बद्दल बोलताना त्यांच्या वाणीला भरते येते. ते म्हणतात, भगवंता, हे गजानना, तुझ्या गळ्यात अनेक सुंदर मुक्तामाळा आहेत, अंगावर वस्त्रालंकार शोभत आहेत. त्या भव्य सुंदर चमचमणाऱ्या तुझ्या भूषणांमुळे तुझ्या रूपात इतकी सुंदर भर पडली आहे की माझी वाणी वर्णनच करू शकत नाही. प्रत्यक्ष श्रुतीही गप्प झाल्या आहेत, त्यामुळे तुझ्या विभूषित रूपाचे वर्णन कोणीही करू शकणार नाही. हे प्रभू, तू मुंगीपासून सर्व प्राणीमात्रांचा प्राण आहेस, तरी तुला फक्त प्रेमाने आणि श्रद्धेने वाहिलेल्या दुर्वांचा आणि फुलांचा मोह आहे. आम्ही त्या दुर्वा आणि फुले वाहताना तुझ्या अगम्य दर्शनाचा आभास अनुभवतो आणि कमालीचे सुख मिळवतो. हाती परशुधारण करणाऱ्या गजानना, तू सर्वांना अभयच देत आला आहेस, याची आम्हाला जाणीव आहे. तू माझ्या सद्गुरूंच्या प्रमाणेच कृपाबोध करणारा प्रेमळ पांजळ भगवंत आहेस. आपल्या हातातील मोदकाच्या रूपाने आम्हाला कृपाबोध करून विलक्षण आनंद देत आहेस. हे कृपावंत गजानना, खरोखर तू अशीच अनवरत आशीर्वादांची कृपेची आमच्यावर पार पाखर घाल. पार्वती नंदना, मेघाप्रमाणे शरीर असलेल्या भगवान शंकराच्या सुपुत्रा, आमच्यावर तुझ्या कृपेचा वरदहस्त सतत असू दे.
निवृत्तीनाथांच्या रूपाने ज्ञानरहस्य सांगणाऱ्या ज्ञानेश्वरांच्यावर करुणेचा वर्षाव करणाऱ्या माझ्या प्रिय गजानना, तुझ्या महानत्वाचे, श्रेष्ठत्वाचे, कृपेचे मी वर्णन कसं बरं करू? कारण तुझे कार्यकर्तृत्व अगोचर म्हणजे इंद्रियांनाही न समजणार आहे आणि ते जाणण्याची कुवत माझ्या मध्ये तर अजिबात नाही. त्यामुळे मी वर्णनातीत असलेल्या तुझे वर्णन कसं करू? भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा मुलगा असलेला सुखकर्ता दुःखहर्ता श्री गजानन आठवावा हा आपल्या परंपरेचा आणि संस्काराचा भाग आहे. आपण त्याचे आर्त होऊन स्तवन करतो. प्रत्येक कार्याच्या आरंभी गजाननाची प्रार्थना करण्याची हिंदूंच्या मध्ये रूढ आहे, प्रथा रूढ आहे. ज्ञानेश्वर माऊलीही याला अपवाद नाही. त्यांनी आपला विश्वविख्यात ग्रंथ ज्ञानेश्वरी लिहिताना या गजाननाची करुणा भाकली. पण त्यांचा गजानन ओंकार स्वरूप आहे, तो शब्द शब्द ब्रह्मरूप आहे. ज्ञानेश्वरांची सातशे वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा अखंड स्वरूपात आजही चालू आहे. प्रत्येक कार्य श्री गजाननाच्या प्रार्थनेने सुरू होते आणि गजाननाच्या कृपेने तडीस जाते, अशी श्रद्धा इथे सर्वांचीच आहे. श्री एकनाथ महाराज म्हणतात, ओंकार हे मूळ सर्वांचे जाणावे, तेथूनही पहावे वेदशास्त्र. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.